मी पोराटोरांच्या बाळभोट ठिकाणावर बोलतच नाही या पोरांचं वय किती हे बोलतात किती यांच्या वयाच्या दुपटीनं माझं पॉलिटिकल करिअर झालेलं आहे माझ्यासारख्या अनेकांनी संघटनेसाठी स्वतःचा संसार घरदार यावर तुळशीपत्र ठेवलं रक्ताचं पाणी केलं यांचं संघटनेसाठी योगदान काय आणि ही पोराटोरं आज आपल्या आजोबांच्या वयाच्या लोकांकडून ज्यांनी संघटना वाढवली संघटनेसाठी खपले त्या ज्येष्ठ सैनिकांकडून पाया पडून घेतात हे विधान आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं उभाटा गटाचे युवराज आदित्य ठाकरे यांनी ज्या पद्धतीनं आपल्या प्रचार सभांमध्ये शिंदेंना टार्गेट करायला सुरुवात केली त्यानुसार त्यांच्या गटाच्या प्रचाराची रणनीती स्पष्ट होऊ लागली महाविकास आघाडी किंवा सो कॉल्ड इंडिया आघाडी जी महाराष्ट्रात शिवसेना भाजपा महायुतीशी लढते त्या लढतीत देवेंद्र फडणवीसांनी एका बाजूला शरद पवारांना पॅक करायला सुरुवात केली देवेंद्रजींच्या एकामागून एक धक्क्यांनी पवार हे काहीसे हातबल झाल्यासारखे वाटत आहेत बॅकफूटवर गेल्यासारखे वाटत आहेत आणि त्यांना बारामती माडा अशा दोनच मतदारसंघात गुंतूनच पडावं लागतंय आणि एकंदर अशीच काही स्थिती निर्माण झाली की काय असं वाटत असताना पवारांनी हळूच कमबॅक करायला सुरुवात केली पण पवार मात्र बंकरमधून बाहेर पडत असताना त्यांना कवर फायरिंग देणं आवश्यक होतं जसं युद्धात दिलं जातं आणि नेहमीप्रमाणे ते काम संजय राऊत यांच्याकडे असायला हवं होतं पण तेच काम यावेळेस उद्धवजी आणि आदित्य ठाकरे करताना दिसत आहेत उद्धव ठाकरेंनी आपला रोख देवेंद्रजींवर वळवलाय तर आदित्य ठाकरे एकनाथ शिंदेंच्या मागे लागले पण शेवटी कसं आहे लहान तोंडी मोठा घास घेतला की तो घशात अडकतो तसा तो अडकला वीस जून दोन हजार बावीस रोजी एका बाजूला विधान परिषदेच्या निवडणुकांचे निकाल अपेक्षित असताना महाराष्ट्रात सत्तांतर घडलं उद्धव ठाकरेंच्या एकंदर कारभारानं त्रस्त झालेल्या आमदारांनी एकनाथ शिंदेसोबत सुरतचा रस्ता धरला पुढची पंचवीस वर्ष आपण काय सत्तेबाहेर जात नाही आपणच सीएम राहणार या भ्रामक कवी कल्पनेत असणाऱ्या किंवा या कवी कल्पनेत रमलेल्या ठाकरेंना हा धक्का पचवताच आला नव्हता आणि तो धक्का तेव्हाही त्यांच्या जिभेवर नाचत होता मग ते शिंदेसह सोबतच्या बंडखोर आमदारांना डुक्कर काय म्हणत होते गद्दार काय म्हणत होते आईच्या दुधाचा सौदा करणारे वगैरे वगैरे अशी शेलकी विशेषणं लावत आपला संताप व्यक्त करत होते ते स्वतः डबल माइंड मेंटल ट्रॉमातून चालले होते आणि तसं असताना त्यांच्या अडचणीत भर टाकायला त्यांच्या मागे त्यांचा बीरबल विश्वप्रवक्ता संजय राऊत होतेच या लोकांनी मिळून हे बंड अधिक चिघळवलं आणि बघता बघता सोळाचे तेवीस आणि तेवीसचे चाळीस झाले सेनेचे चाळीस आमदार प्लस दहा अपक्ष असा पन्नासचा एक गठ्ठा सुरतहून गुवाहाटीला रवाना झाला जे बंड शमवता आला असतं ते चिघळवलं गेलं आणि सगळा खेळ तिथेच संपला त्यावेळेस मातोश्रीच्या किचन कॅबिनेटमध्ये उधळलेला फोडणीचा ठसका हळूहळू कमी होतोय की काय असं वाटत असताना निवडणुकांच्या निमित्तानं त्या कडीला पुन्हा चुलीवर ठेवलं गेलं आहे आणि आता त्या कडीला कधी ऊत येतो याची ये वाट सारे पाहत आहेत या कडीला नव्यानं फोडणी देताना उद्धवजी हिंगजिऱ्याच्या नावाखाली फडणवीस आदित्यला मुख्यमंत्रीपदासाठी तयार करणार होते तयार करणार म्हणजे बघा ना डायपर बांधून जॉन्सन बेबी पावडर लावून त्यावर जाई काजळाचं तीट वगैरे लावून या गुडगुडीत बाळाला तयार करणार होते आणि स्वतः मात्र दिल्लीला निघून जाणार होते असा एक तडका त्यांनी परवाच्या मुलाखतीत मारला आहे या शेळ्याकडीला इकडे कसं आहे बाप नंबरी तो बेटा दस नंबरी असा सगळा प्रकार आहे बापानं एक एक जिन्नस पडताळातून काढून आणले म्हटल्यावर बेटा पोटमाळ्यावर चढला तिथून त्यांना आणखीन भयानक तेजपत्ता जायपत्री काळी मिरी लवंगा गोणीतून काढल्या आणि त्या गरम मसाल्याची फोडणी आता या शिळ्याकडीला द्यायला निघाला एकनाथ शिंदे यांचे म्हणे नोटांचं गोडाऊन ईडीला सापडलं म्हणजे भाजपला सापडलं होतं आणि त्या गोडाऊनला वाचवण्यासाठी किंवा ईडी सीबीआयची कारवाई टाळण्यासाठी शिंदे मातोश्रीवर गेले तिथे रडले दाढीला हात लावून वगैरे काय ॲक्टिंग करतात आजकाल ते महाराजे सध्या जाम फॉर्मात आहे सॉलिड ऍक्टिंग वगैरे चालू आहे ठाकरेंच्या जीन्समध्येच आहे म्हणा ते अभिनय नकला वगैरे प्रबोधनकारांनी तर सिनेमांमध्ये आणि नाटकांमध्ये अभिनय केलेला आहे मोठे साहेब तर जाहीर साहेबांमध्ये बल्याबल्यांची मिमिक्री करायची त्यानंतर राज ठाकरेंनी हा वारसा जपला होता पण अलीकडे मातोश्रीवाले पण थोडेसे सिरियसली राजकारण करू लागलेत बहुतेक तेव्हा मिमिक्री हा आपला खानदानी स्ट्रॉंग पॉईंट ते सोडतील कसा तर अगदी नकला करत आदित्य ठाकरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत ना त्या लोकांसमोर मांडत होते पण एक लक्षात घ्या आता तुम्ही जो इतिहास सांगताय ते घडलं कधी हे सगळं मविया सत्तेत असताना सुरू होतं आणि मवियाकडून फडणवीसांना रश्मी शुक्लांच्या फोन टॅपिंग प्रकरणात गुंतवून अटक करण्याचा प्लान तयार झाला होता तुम्हाला आठवत असेल आणि फडणवीसांना आता काही झालं तरी अटक होणारच अशी स्थिती निर्माण झाली होती त्यामुळं मग भाजपानं शिंदेच्या नोटांच्या गोडाऊनचा भाऊ करत त्यांना हे सरकार पाडायला प्रवृत्त केलं गेलं असं म्हटलं आहे तर शिंदेंनी सरकार पाडलं नसलं तर फडणवीसांना अटक झाली असती असा यांचा दावा आहे पण ज्या केसमध्ये काहीच दम नव्हता ज्या केसचा पुढे कोर्टातही निभाव लागला नाही त्या केसला घाबरून देवेंद्रजींनी हे सरकार पाडलं तुम्हीच सांगा उलटनच्या नादानपणाचा कहर एवढा मोठा की आपले आमदार आपले मंत्री राष्ट्रवादीच्या दडपशाहीला बळी पडतायत राज्यात जागोजागी शिवसेना संपवण्याचे उद्योग अजितदादा आणि कंपनी राजरोसपणे करते सेनेच्या आमदारांना मंत्र्यांना निधी मिळत नाही लोकांची कामं होत नाही शिवसेनेच्या आमदाराच्या मतदारसंघात राष्ट्रवादीचा पराभूत जो नेता होता तो विकास कामं करतोय तो निधी आणतोय पुढच्या निवडणुकीची तयारी करतोय हे त्यांना दिसतच नव्हतं यांना दिसत होतं ते फक्त वसुलीचं टार्गेट सचिन वाझे अनिल देशमुख बार मालक आणि महिना शंभर कोटी आता वारंवार ज्या मातोश्रीच्या तळघराचा उल्लेख आपण ऐकतो त्या तळघरात नेमकं काय आहे खोके आहेत की पेटे आहेत तळघरही एक प्रकारचं गोडाऊनच आहे की असंही म्हणू शकतो आपण मातोश्रीच्या पहिल्या मजल्याबद्दलही वाह्यात कुजबूज सोशल मीडियावर होत असते पण त्याचा राजकारणाशी काही संबंध नाही त्यामुळे आपण चा त्या भानगडीत न पडलेलं बरं पण काय आहे की तळघरात काय दडवलंय हे सुद्धा लोकांना कळू द्या कधीतरी आता चोराच्या मनात नाही या म्हणीचा प्रत्यय इथे कसा येतो बघा आपल्या घराखाली असं एक तळघर आहे जे आपण जमवलेल्या काळ्या धनाचं गोडावून होतं कधी काळी कधी काळी मुद्दा म्हणतो कारण आज काहीच सापडणार नाही तिथे सारं काही दुबई लंडन किंवा त्या जमैका बार्डॉस अशा सारख्या बेटांवरच्या बँकांमध्ये जमा झालेला असणार पण आपलं एक गोडाऊन होतं नोटांचं म्हणजे शिंदेंचंही असणार या ठोकतळ्यानुसार हा नवा जुमला सध्या प्रचारात वापरला जातोय या प्रकारासाठी आपण खाई त्याला खवखव असंही म्हणू शकतो मित्रो या सगळ्या गोष्टीत देवेंद्र फडणवीसांच्या संभाव्य अटकेचा मुद्दा जो आहे तो समोर आणला गेला पण त्यांना अशी अटक होणं सहज शक्य नव्हतं कारण रश्मी शुक्लांना फोन टॅपिंगचे आदेश दिले होते राज्याच्या मुख्य सचिवांनी फडणवीसांनी नाही तर हे माहीत असल्यानंच जेव्हा चौकशीसाठी बोलावलं जाणार असं कळलं तेव्हा देवेंद्रजी स्वतः सायबर पोलिसांच्या बिकेसीतल्या मुख्यालयात जायला निघाले होते पण पोलिसांनीच त्यांना थांबवलं इकडे येऊ नका आम्हीच तुमच्या घरी येतो आणि जबाब नोंदवतो असं सांगत त्यांनी जो काही संघर्ष त्यांना दिसत होता तो संघर्ष टाळला होता कारण वस्तुस्थिती अशी होती देवेंद्रजींना अटक होणार अशा अफवा मुंबईत पसरल्या आणि हजारो भाजपा समर्थक कार्यकर्ते वांद्र्याला पोहोचले हजारोंचा जमाव बीकेसीत पोलीस मुख्यालयासमोर जमायला सुरुवात देखील झाली देवेंद्रजींच्या केसालाही धक्का लागला तर मोठा अनर्थ होऊ शकतो हे ताडलेल्या पोलिसांनी मग सागरवरच त्यांची चौकशी केली आणि विषय संपवला चौकशी तर झाली आता या चौकशीतून देवेंद्र फडणवीस दोषी सिद्ध झाले असते तर मौवियाच्या वसुली अधिकाऱ्यांनी यांना सोडलं असतं का ज्यांनी त्या अडीच वर्षात अनेक निर्दोष लोकांना उचलून कोठडीत डांबले त्यांच्यासाठी हे काहीच अवघड नव्हतं पण राज्यात पण राज्यात आगडों उसळला असता हे ध्यानात घेत त्यांनी तो विचार गुन्हा फडणवीसांना एका दिवसासाठी तरी तुरुंगात बसवायचंच असं एका नेत्याचं स्वप्न होतं म्हणे मी नाव नाही घेणार पण नाही घेतलं तरी ते तुमच्या लक्षात येईलच कोण हा नेता तर मित्रो आगामी दीड एक महिन्यात आपल्याला अशीच रहस्यमय गुपितं ऐकायला मिळणार आहेत जी या मंडळींनी आजवर कोणत्या मजबुरीने दडवून ठेवली असावीत म्हणजे दोन्हीकडच्या बाजूच्या लोकांनी का दडवली होती याचा आपल्याला तरी अंदाज आता येणार नाही पण जसं शिंदेंच्या कपोलकल्पित नोटांच्या गोडाऊनचा विषय आला आहे तसाच मातोश्रीच्या तळघराचा आणि जर काही जास्तच झालं तर पहिल्या मजल्याचाही विषय बाहेर येऊ शकतो वांद्र्याचं गोडाऊन आता नेमकं कुठल्या देशात शिफ्ट झालं आहे तेही बाहेर येईल लंडनमधल्या मातोश्री चारच्या तळघरात कुठली नवी गुपितं लपली असतील मला वाटतं ज्या दिवशी राहुल कनाल बोलायला लागेल ना राहुल कनाल तेव्हा या तळघरातल्या खोक्यांसह तिथल्या लाल डायऱ्यांचंही गुपित उलगडेल त्या लाल डायऱ्यात कोणकोणत्या हिरोईनची नावं लिहिलेली आहे मला खात्री आहे यातल्या पन्नास ते साठ टक्के बातम्या किंवा ही सोकॉर्ट गुप्पी तर खरी नसतात पण पन... त्याला आपण टेबल न्यूज म्हणू शकतो कुणाच्या तरी सुपीक डोक्यातून ते बाहेर निघतं पण सारंच काही खोटं असतं असं नाही मी पन्नास ते साठ टक्के बातम्या म्हणालो आहे म्हणजे कुठेतरी चाळीस किंवा पन्नास टक्के हे सत्य असणार आता हे सगळं कोणी जरी सुपीक डोक्यातून बाहेर निघतं वगैरे ठीक आहे पण मातोशीच्या तळघराबद्दल आणि पहिल्या मजल्याबद्दल त्यांचे कलानगर मधले एकेकाळचे शेजारी एकेकाळचे समव्यावसायिक अभय भिडे हे जरा जास्तच जा अधिकार बोलू शकतात लाल डायऱ्यांबद्दल राहुल कणाल बोलू शकतो तर काळ्या डायऱ्यांचा हिशोब हा एकेकाळी मातोशीवर असणाऱ्या मुरेश्वर राजेनं ठाऊक असेल शक्य झाल्यास कधीतरी या सगळ्यांना बोलतो करू आपण बघू कधी योग्य येतोय आहे तुर्तास काय झालंय बाळराजे गोडाऊन गोडाऊन खेळत आहेत पण जोडीला त्यांची वाणी जी आहे ना ती मात्र तीक्ष्ण आणि तीव्र बनत चालली आहे निर्लज्ज काय नीच काय पाठीत खंजीर खुपसणारा काय ते शिंदेवर प्रचंड तोंडसूक घेताना दिसत आहेत खोटं बोल पण रेटून बोल रडून बोल रेकून बोल वगैरे हे त्यांचे डायलॉग आहे है। ह्यांच्या बाबतीत काय म्हणणार खोटं बोल पण पेगबींसारख्या प्या प्या करत त्या स्वरात बोल असंही काही लोक बोलत आहेत तर यावर आपण एवढंच बोलू शकतो चालू दे तुमचं निवांत तुर्तास थांबतो पुन्हा भेटूच तोवर आपली काळजी घ्या आणि कंटेंट आवडत असल्यास आमच्या चॅनेलवरचा लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करून पाहत राहा आकार डिजी नाही धन्यवाद नमस्कार